पंखा पण बंद केला.
पंखा पण बंद केलाय, खिडकी पण बंद. विचार काय,
AC लाव मग पाहिजे तर.
राहू दे आता, बंद केलायस तर.
मग विंडो खोल.
आता मी होत ना, आता जाऊ दे, नंतर लावणार AC.
थांब, मी झोपतो.
आता AC बघा, नंतर पंखा लाव. बघा.
सरळ अशी दिसली शुगर पण.
असं नाही बघायचं.
मजा येते बघायला.
काय मजा येते करायचं नाही बघायचं पण.
गाडीच्या तर समोर दिसत नाही काय? माझे डोळे बंद करून घ्यायचे आणि ठोकायचं.
डोळे बंद नाही करायचे, व्यवस्थित चालवतो गाडी पावसामध्ये. PRATHAMESH, आता गाडी घरीच ठेवून जा चालत.
आपल्या ह्याच्या इथून आलो ना मी पुढे. तर welcome to new blog guys. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. वरती येऊन बराच वेळ झाला, अर्धा पाऊण तास झाला. आवरलं वगैरे जरा, जरा साफसफाई केली, जरा कचरा विचरा मारला. काल रात्री आम्ही वर खालीच झोपलो होतो, आज वरती झोपतोय आता.
पाऊस पडला ना जरा.
पाऊस पडला, जरा थंड झालाय वरती,
काय पाऊस पडला पण.
त्यामुळे बघाशी थोड्या वेळापूर्वी म्हणजे एक 8:30 8 वाजल्याचा काय जोरदार पाऊस पडला होता. बोरिवली कांदिवलीमध्ये तर जोरदार पाऊस होता. तुमच्या इथे होता की नाही कमेंटमध्ये सांगा मला की पाऊस होता की नाही जोरदार ते. आणि हे बघा, SONAL इथे बसली आहे, व्हिडिओ बघते आणि ब्लॉग चालू केला मी आत्ता. मी आज ऑफिसमधून लेट आलो होतो, 9 वाजता आलो. पाऊस पण खूप होता आणि थोडं काम होतं ऑफिसमध्ये, त्यामुळे. तर तेच, दुसरं तर काय आहे ना. अरे बायको बोल.
नाही, आज जास्त पाऊस होता, नशीब मला नाही भेटला.
हा, तुला नाही भेटला पाऊस. तू आधी नव्हता ना?
नव्हता, पण खूप काळ झाला होता. मग पटापट माझं सामान घेतलं घरातलं थोडं आणि आली मग. आणि नंतर मग काय पाऊस पडला, बापरे
अरे झाडं बिडं पडली होती सगळी बाहेर.
खूप.
मी ते बघितलं ना, शिंपोली विंपोली झाडं पडली होती.
आपल्या घराच्या बाहेर पण ते ह्यांचं पडलं होतं,
इथे पण पडली होती, इथे पण पडली होती.
काकींचं. खूप हवा,
हवा खूप होती.
वीज चमकत होती. आता बुधवार आहे.
मग काय, पण उद्या पण काय सांगितलं आहे की हवामान खात्याने की
नाही मला
उद्या पाऊस जोरदार पडणार आहे म्हणून. उद्या पण आहे, विजा कडकडणार आणि जोरदार पाऊस आहे 3-4 दिवस, 24 तारखेपर्यंत समथिंग असं काहीतरी आहे. आता बघूया कधीपर्यंत पडतो ते, पण पडला तर बरं होईल, गरमी थोडी कमी होईल. काय गं, गरमी खूप होते काय, त्यामुळे
खूप खूप होता.
खूप काय होतं.
अरे.
काय रे?
उद्या बुधवार आहे, तू तर आता बोललास की वडापाव उद्या बनवूया, तर बुधवारी थोडी मम्मी बनवणार.
नाही, मम्मी विचारत तुझ्याबद्दल, ते चिकन मम्मीला आणायचं आहे काय, तुला पाहिजे होतं ना वडे चिकन.
असं काय नाही.
ते.
खायचं असं मन आहे का? मग संध्याकाळी काय वेगळंच मन होतं मला खायचं.
हां, मग संडेला करू पाहिजे.
हां.
संडेला करू ना.
काय नको ते.
या संडेला करू ना.
या संडेला ना, हां. कारण की संध्याकाळी तेलकट खायला कमी हे होतं, म्हणजे आवडत नाही असं.
मम्मी तेच विचारत होती मला की Sonal बुधवार आज उद्या संध्याकाळी खाणार आहे का नॉनव्हेज चिकन वडे.
नको. आता पण ते वाटण्याचं मी नाही खाल्लं. मग हवं तर मला खातं.
बघ, संडेला करू मग पाहिजे तर असं करू.
सकाळचं ठीक आहे, म्हणजे आपलं संडेचं सुट्टीच्या दिवशी ठीक आहे. हस की जरा.
ही हस की तू हस जरा.
AC पण बंद केलायस.
पंखा पण बंद केला.
पंखा पण बंद केलाय, खिडकी पण बंद. विचार
AC लाव मग पाहिजे.
राहू दे आता, बंद केलायस तर.
मग विंडो खोल.
आता मी नाही उठणार का, जाऊ दे, नंतर लावणार AC.
थांब, मी झोपतो.
AC बोलते, नंतर पंखा लाव. बघा ठोक.
अरे नाही ना, जाळी लावलेली आहे. हवा येते बघ थंडगार. तर गाईस ऐक.
कोणतरी AC लावले आवाज येतो ना.
हा, लावले बरेच जणांनी AC लावले. AC तर सगळ्यात लावतात, त्यात काय.
हम्म?
AC तर सगळ्या जणांनीच लावलेली आहे.
हम्म.
काय आलं, झोप येते? झोप येते की भूक लागली?
झोप पण येते, भूक पण लागली आहे.
आता रात्रीची?
मॅगी खायचं मन करतं.
आता कुठे मॅगी बिगी काय खाते? गपचूप झोप चल. मॅगी खाते.
इथे असं हे असतं ना.
काय इंडक्शन बनवली असती.
हम्म. वरती घेऊन आले असते.
ऐका.
बनवलं असतं, पाहिजे ते. होती.
झोप जाऊन.
त्याचा पण व्हिडिओ काढतो.
मग काय, ते बघ गडगडतंय अजून पण.
गडगडत नाही ते, एसींचे आवाज आहेत सगळ्यांच्या.
आवाज आला गडगडायचा.
चल.
पाऊस पडणार उद्या पण.
पाऊस पडतोय का काय होतोय?
बारीक बारीक आहे.
पड.
हां आहे ना,
अभी आया. देखा हमने, देखा मतलब नाही, फोटो नाही काढत आहे, फोटो नाही काढत ना.
विजा चढकतं कमकतं, फ्लॅश लाईट नाही येते ना,
मग अशी खूप होतं.
लाईटनिंग. मागाशी तर मी तर रस्त्यावर जातो, लाईन अशी पूर्ण दिसत होती वरपर्यंत, भारी दिसली अशी एक लाईन सर अशी दिसली अशी वरपर्यंत, मजा येते बघायला.
असं नाही बघायचं. काय मजा येते येडायस काय?
गाडीच्या तर समोर दिसत नाही काय, माझे डोळे बंद करून घ्यायचे आणि ठोकायचं.
नाही बघायचं पण डोळे बंद नाही करायचे, व्यवस्थित चालवतो गाडी पावसामध्ये PRATHAMESH. नाही तर गाडी घरीच ठेवून जा चालत.
आपल्या ह्याच्या इथून आलो ना मी पुढे, आपला बोरिवली ईस्टवरून वरती चढतो ना ब्रिजवर,
कुठून? तो
एक माणूस बाईकवाला एक होता आणि त्याच्या हातात काहीतरी होता रॉडसारखं मोठंसं असं मोठा असं रॉड टाईप होता.
सॉरी.
तर तो चालत होता, चालता चालता काय माहीत अचानक धपकन ॲक्टिवा सकट त्या तो आणि माणूस दोघं पण पडले खाली. मागे वळून बघतो कोण ठोकलं का, पण त्याची तोचा बॅलन्स गेला ते समजलं होतं, दिसत होतं मागून. मागून जेव्हा मी बघितलं ना पूर्ण बॅलन्स गेला होता त्यांचा, त्यामुळे पडले दोघं पण.
असं कसं बॅलन्स गेला?
काय माहीत टर्निंग येताना स्किट झाला असेल तो टायर, त्यामुळे
पावसातून एकदम हळू चालव तू.
एकदमच हळू चालवला मी तर, खूपच हळू चालवतो.
आणि तू तर दोनदा फोन केला, दोनदा पण तुझा फोनचा आवाज आलाच नाही.
अरे ते कॉडचा काहीतरी इश्यू होता त्यामुळे झालं ते, आवाज येत नव्हता. मी का ते हे विंडशीटरच झाला होतो. मग सगळे आम्ही निघालो, मी निघालो ना.
नवीन दिला आहे ना तुला आता, पण तुला नवीन दिला ना आता, तू वापरायचंस ना.
हो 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 वापरतो मी.
आणि मेन म्हणजे मला निघताना फक्त तू ऑफिसमध्ये असतानाच फोन कर की निघतोय. परत हा इथे फोन उचलून परत काढू नकोस पावसातून.
नाही का, अरे मी खाली उतरलो ना तेव्हाच मी काढला, बाकी काय नाही केला. मग खाली उतरलो होतो ना तेव्हाच मी काढला. बघ मग याच्यात मी मग कॉल लावत होतो तर कनेक्टच होत नव्हता ब्लूटूथ नाही, त्यामुळे.
आता फोन बिन काही जास्त बाहेर काढत बसू नकोस. जे काही ऑफिसमधून फोन करायचा निघताना बस होता.
सॉरी.
बंद करायचं.
एसी चालूच नाही, झोप चल,
अरे तुला शिंका आला तेव्हा समजलं की
एसी बंद आहे. तर चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो.
तुला शिंका चालू झालाय,
<coughs> मला शिंकायला लागलं काय माहीत नाही, नाही थांबतील 2-3 जास्त नाही.
आता थांबणार नाही आता.
तर चला आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो,
साफ फ्रेश हो जातो.
उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग माहिती थोडे बोरिंग होतात कारण की ऑफिसमध्ये मी लेट, इंटरेस्टिंग नाही, पण पुढे तुम्हाला भेटणारच आहे इंटरेस्टिंग भरपूर काही कंटेंट, तर ते कळेलच तुम्हाला पुढे काय भेटणार आहे ते.
काय इंटरेस्टिंग नाही आहे.
तर तुम्ही ओळखू शकलात तर कमेंट्समध्ये सांगा आम्हाला काय काय इंटरेस्टिंग व्हिडिओज भेटणार ते.
लवकरच
तर चला आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. बाय
तुम्हाला सगळ्यांना आवडेल. बाय, गुड नाईट आणि पंखा लाव.
बाय.